महाराष्ट्र राज्याच्या सत्तावन्नाव्या स्थापना दिनानिमित्त राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या जनतेला शुभेच्छा. संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुष्पचक्र अर्पण करून वाहिली आदरांजली. भारताच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या असंख्य कामगारांच्या दृढ निश्चयाला आणि कठोर प्रयत्नांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला सलाम. आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त राज्यासह देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. शेती आणि ग्रामविकासाला सरकारचं प्राधान्य, सर्व समाज घटकांनी सरकारच्या प्रयत्नांना साथ द्यावी, मुख्यमंत्र्यांचं महाराष्ट्र दिनी जनतेला आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारत भेटीवर आलेले तुर्कस्तानचे राष्ट्राध्यक्ष एर्डोगन यांच्यामध्ये झाली अनेक द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा. मुंबई हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्या हाफिज सईद याच्या स्थानबद्धतेत पाकिस्तान सरकारने केली नव्वद दिवसांची वाढ. गृहनिर्माण क्षेत्रात अधिक पारदर्शकता आणणारा real estate regulation act RERA आजपासून देशभरात लागू. अतिमहत्वाच्या व्यक्तींच्या गाडीवरचे लाल दिवे आजपासून हद्दपार. गोसीखुर्द सिंचन प्रकल्पातील तेवीस कोटी एकतीस लाख रुपयांच्या कथित दोन घोटाळा प्रकरणी नऊ अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल. राज्य सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याला पूर्णपणे अनुकूल, मराठा समाजाच्या आमसभेत महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांची ग्वाही. शेतकऱ्यांपर्यंत हवामानाची अचूक माहिती पोहोचवण्यासाठी जून अखेरपर्यंत सर्व महसूल मंडळांमध्ये स्वयंचलित हवामान केंद्र उभारणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. चोपन्नावा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार प्रदान सोहळा मुंबईत संपन्न. अभिनेता मंगेश देसाई याला उत्कृष्ट अभिनेता म्हणून तर इरावती हर्षे हिला उत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार. महाराष्ट्राच्या अभिजित कटकेवर नऊ दोन अशी मात करत हरियाणाचा सुमित कुमार ठरला हिंद केसरी.